सालाबादप्रमाणे याही वर्षी माझ्याकडे गणेशोत्सवाचा कार्यक्रम हर्षोल्लासात आणि विशेषतः इको फ्रेंडली गणपती आणि एक सामाजिक सलोखा जपणारा गणपती असं सातत्यानं असतं. सर्व धर्म समभाव जपणारा आमचा गणपती आहे. सर्व समाजाची पोरं आमच्या या गणेशोत्सवात सहभागी होतात. आणि यावर्षी आपण जर बघितलं असेल तर दहाव्यांदा राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांनी जो अर्थसंकल्प मांडला, त्यामध्ये ज्या वेगळ्या वेगळ्या योजना या महाराष्ट्रासाठी कार्यान्वित केल्या, त्यामध्ये ई पिंक रिक्षा योजना असेल, त्यामध्ये मोफत शिक्षणाची सुविधा असेल, उच्च शिक्षणासाठी प्राधान्य असेल, शेतकऱ्यांना मोफत वीज बिल असेल आणि लाडकी बहीण योजना जी अत्यंत फेमस आहे, या सर्व योजना यामध्ये दाखवण्यात आलेल्या आहेत. आणि याच योजनेच्या भरोशावर 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जास्तीत जास्त विजय होऊन राज्याचे मुख्यमंत्री म्हणून पुढच्या वर्षी बाप्पांची पूजा दादा करतील अशा अपेक्षेपोटी आणि दृढ विश्वासापोटी आम्ही यावर्षी सर्व अर्थसंकल्पात मांडलेल्या योजना या गणेशोत्सवाच्या माध्यमातून मांडलेल्या आहेत.
देखाव्यात ह्या योजना मांडलेल्या आहेत. विधानसभा डोळ्यापुढे ठेवून हा देखावा आहे का?
हो, नक्कीच. माझ्याकडे सर्व पक्षाची लोकं येतात आणि त्यांना पण सर्व पक्ष म्हणजे विरोधी पक्षाचे लोकं पण गणपतीला भेट देत असतात आणि त्यांना पण हे माहीत आहे की साधारणपणे प्रचार प्रसार करण्याचं हे साधन असतं. म्हणजे गणेशोत्सव हा कसा आहे, जरी फॉर्मल वाटत असेल आपल्याला, पण त्यानिमित्तानं जसं काही लोकं अंधश्रद्धा विरोधी जनजागरण करतात, काही लोकं पर्यावरणपूरक संदेश देतात, तर आम्ही त्यामध्ये सरकारच्या योजना आणि त्या भरोशावर 2024चे मुख्यमंत्री अजितदादा.